यानंतरची बातमी आहे ती आफ्रिका खंडातील कांगो देशातून. कांगो देशातील स्थिती सध्या चिंताजनक झाली आहे. तिथं M23 या बंडखोर गटानं कांगोचं महत्त्वाचं शहर गोमावर ताबा मिळवल्याचा दावा केलाय. कांगोतील या बंडावर संयुक्त राष्ट्रांनीही चिंता व्यक्त केली आहे. असं नेमकं काय घडतंय कांगोमध्ये पाहूया.
आफ्रिका खंडातील कांगो देशात अराजकता निर्माण झाली आहे. तिथं M23 या बंडखोर गटानं उठाव केलाय आणि गोमा या रवांडाच्या सीमेलगत असलेल्या मोक्याच्या शहरावर ताबा मिळवल्याचा दावा केलाय. गोमामध्ये सोमवारपासूनच गोळीबार आणि बॉम्ब वर्षाव होतोय. काही ठिकाणी जाळपोळीच्याही घटना घडल्या आहेत. परिस्थिती इतकी बिघडली आहे की संयुक्त राष्ट्रांनी चिंता व्यक्त केली आहे, कारण बंडखोरांना गोमासह कांगोवरही ताबा मिळवायचा असल्याचं सांगितलं जात आहे. या बंडखोरीनंतर गोमामधील नागरिकांवर शहर सोडण्याची वेळ आली आहे. दिवस रात्र गोळीबार होत असल्यानं अनेक नागरिक जखमी झाल्याचंही वृत्त आहे. त्यामुळे रुग्णालयांवर ताण येऊ लागलाय. जवळपास 10 लाख नागरिकांवर विस्थापित होण्याची वेळ आली आहे. तर कांगो सैन्याला देखील गोमाबाहेरच आश्रय घ्यायची वेळ आली आहे. M23 हा बंडखोर गट पूर्व आफ्रिकेतील 100 बंडखोर गटांपैकी एक आहे. कांगोमध्ये कित्येक दशकांपासून वाद सुरू आहेत. हा गट तुत्सी आदिवासी लोकांचा गट आहे. कांगोच्या सैन्यात हा गट याआधी कार्यरत होता. सैन्यापासून वेगळं होत त्यांनी आपला स्वतंत्र गट तयार केला. 2012मध्ये त्यांनी उठावाचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला. तेव्हापासून ते सातत्यानं उठाव करतायत. सध्या रवांडाचा पाठिंबा असलेल्या या गटात 6500 सैनिक असल्याचा दावा होतोय. 1996 ते 2003 या काळात पूर्व आफ्रिकेत सातत्यानं छोट्या मोठ्या लढाया झाल्या. अनेक गटांमध्ये या लढाया झाल्या. त्यांना आफ्रिकेचं महायुद्ध असंही म्हटलं गेलं. या परिसरातील खनिज समृद्ध भागावर ताबा मिळवण्यासाठी या लढाया होतात. या काळात जवळपास 60 लाख नागरिकांनी जीव गमावला. प्रामुख्यानं हुतू आणि तुत्सी बंडखोरांमध्ये या लढाया झाल्या. 1994मध्ये कांगोचा शेजारी देश असलेल्या रवांडामध्ये हुतू बंडखोरांनी इतर आदिवासी समाजाच्या 5 ते 10 लाख तुत्सू आणि त्वा आदिवासी गटातील नागरिकांचा बळी घेतला. त्यानंतर तुत्सूंनी प्रतिकार केला तेव्हा रवांडामधील हुतू कांगोमध्ये पळाले. त्यानंतर 1994च्या नरसंहाराला कांगोमध्ये पळालेले हुतूच जबाबदार होते असं सांगून त्यांना कांगो सैन्य पाठिंबा देत असल्याचा आरोप करण्यात आला होता. तेव्हापासूनच कांगोमध्ये हुतू आणि तुत्सूंमध्ये संघर्ष सुरू आहे. तर M23 या बंडखोर गटाला रवांडाचा पाठिंबा असल्याचा दावा होतोय. त्यामुळे रवांडालाच पूर्व कांगोवर ताबा मिळवायचा असल्यानं त्यांनी या उठावाला प्रोत्साहन दिल्याचा संशय आहे. रवांडानं मात्र या आरोपांचं खंडन केलंय. मात्र तरी कांगोमध्ये जवळपास 4000चं रवांडाचं सैन्यबळ असल्याचाही संशय आहे. तर हे सैन्य रवांडाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तैनात केल्याचा दावा रवांडानं केलाय.
कांगो हा खनिज समृद्ध देश आहे. सोनं, चांदी, हिरे, लिथियम, कोबाल्ट, तांब अशा खनिजांसह इंधनांचाही यात समावेश आहे. त्यांची किंमत जवळपास 24 ट्रिलियन अमेरिकन डॉलर आहे. त्यामुळे रवांडा आणि युगांडासह चीन आणि अमेरिकेचंही कांगोकडे लक्ष आहे. तर गोमा शहर दळणवळणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. सुरक्षेच्या दृष्टीनंही हे शहर महत्त्वाचं आहे. गोमावर ताबा म्हणजे कांगो जवळपास ताब्यात असं मानलं जातं. मात्र या खनिज समृद्ध देशात गरिबी काठोकाठ भरली आहे. देशाची 60% लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली जगतीये. त्यामुळे या देशात संयुक्त राष्ट्रांसह इतर देशांकडून सातत्यानं मदत पुरवली जाते. सततच्या लढायांमुळे विकसित देशांकडून वैद्यकीय सेवाही पुरवली जाते. सध्या हा संघर्ष वाढीस लागल्यानंतर संयुक्त राष्ट्रांच्या वैद्यकीय पथकांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. तर दक्षिण आफ्रिका देशानं त्यांच्या काही सैनिकांचा यात मृत्यू झाल्याचा दावा केलाय. दरम्यान कांगोमध्ये भारतीय वैद्यकीय पथकही तैनात आहे. त्यांच्याही सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय. भारतीय सैन्याचं वैद्यकीय पथक संयुक्त राष्ट्राच्या माध्यमातून सेवा देत आहे. यात जवळपास 80 जणांचा चमू आहे, तर 24 भारतीय सैनिकही सुरक्षेसाठी तैनात असतात. गोमामध्ये गोळीबाराला सुरुवात होताच हे पथक मायदेशी बोलावून घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या. दरम्यान 2012 मध्येही बंडखोरांनी गोमावर ताबा मिळवला होता. तेव्हा आठवडाभरानंतर रवांडावरील आंतरराष्ट्रीय दबावानंतर बंडखोरांनी शरणागतीही पत्करली होती. मात्र यावेळी तशी स्थिती नाही असं कांगोतील जाणकारांचं म्हणणं आहे. यापूर्वी कांगोच्या सैन्यामध्ये आणि राजकीय परिघात सामावून घेण्याची बंडखोरांची मागणी होती. मात्र यंदा रवांडाच्या मदतीनं बंडखोरांना पूर्ण गोमासह कांगोवर ताबा हवाय. कांगो सरकारविरोधात बोलणी करताना गोमावरील ताबा बंडखोरांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान कांगो सरकारनं यात संयुक्त राष्ट्रांनी हस्तक्षेप करावा अशी मागणी केली आहे. तर या उठावानंतर सामान्य नागरिकांचे हाल सुरू झाले. अनेकांनी जीव गमावलाय. गोमाच्या सीमेबाहेरील जवळपास 3 लाख नागरिकांनी विस्थापितांच्या कॅम्पमध्ये आश्रय घेतलाय, तर काही नागरिक रवांडामध्ये निघून गेले. विमानतळ बंद करण्यात आलेत. रस्ते वाहतुकीवरही परिणाम झालाय. एकूणच या स्थितीवर लवकरच नियंत्रण मिळवता आलं नाही, तोडगा काढता आला नाही तर कांगोमधील स्थिती आणखी चिघळू शकते. Bureau report, NDTV Marathi.